नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे try this by Priti. Try काय? काहीतरी करून बघा म्हणजे ट्राय. आणि भक्ती आणि मोटिवेशन दोघं दोघं माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळतील. तर दररोज आपण जीवनात अनेक अडचणींचा सामना करतो. काही वेळा काम खूप कठीण वाटतं तर कधीकधी उत्साह वाटतो, बरोबर? पण आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे, दोन दगडफोड्यांची. या गोष्टीतून आपण शिकूया की दृष्टिकोन बदलला की आयुष्यही बदलते. तो म्हणजे कसा, एक गाव होतं. तिथे दोन दगडफोडे दिवसभर मोठमोठे दगड फोडत बसलेले असायचे आणि आपापल्या गोष्टी करत राहायचे. पहिला दगडफोडा काम करताना नेहमी कुरकुर करत असे. हे किती कंटाळवाणं आहे, किती कठीण आहे, माझं जीवन असंच आहे, माझं जीवन तसंच आहे, माझं जीवन वाया गेलं. तो दिवसातून कितीही काम करायचा तरी त्याच्या चेहऱ्यावर हसू दिसत नसे. खूप काम करायचा पण स्वतःच्या कामाबद्दल त्याला कधीही आवड वाटली नाही. आणि जो दुसरा होता, जो दुसरा काम करायचा पण आनंदी असायचा. तो म्हणायचा, मी फक्त दगड फोडत नाही, मी एक भव्य मंदिर उभारत आहे. माझ्या हाताने फोडलेले दगड उद्या देवाच्या मंदिरात लागतील, जिथे लोक प्रार्थना करतील, म मंदिरात येतील, दर्शन घेतील, खूप आशीर्वाद देतील, त्यांचे पाय तिथं लागतील. काम दोघांचं एकच, दोघंही कामात गुंतलेले सारखेच, पण त्यांची विचारसरणी वेगळी होती. बरं झालं, एक वर्ष गेलं असेच असेच गोष्टी करता करता करता. जेव्हा मंदिर तयार झालं तेव्हा गावातील लोकांनी मोठ्या आनंदाने उद्घाटन केलं. त्या मंदिराच्या भिंतीमध्ये तो दुसरा दगडफोडा स्वतःचा परिश्रम, स्वतःची श्रद्धा पाहत होता. तो अभिमानाने म्हणाला, हे मंदिर माझ्या हातांनी घडले आहे. पण मात्र पहिला दगडफोड्या अजूनही असं असंतुष्टच होता, कारण त्याला कधीही आपल्या कामाचा अर्थ दिसलाच नाही, त्याला कधीही आपलं काम आवडलंच नाही. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं, काम कितीही कठीण असलं तरी त्यात मोठा उद्देश पाहिला तर ते सुंदर होतं, सुंदर दिसतं. कुरकुर केली तर मन थकतं, पण उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं की प्रत्येक अडचण ही अगदी सोपी वाटते आणि ते होऊनसुद्धा जाते. दृष्टिकोन बदलला की आपलं संपूर्ण जीवन बदलू शकते, ते आपल्या स्वतःच्या हातात आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, काम लहान नसतं, आपली दृष्टी मोठी असावी.
आजची मोटिवेशनल स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर करायला विसरूच नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथा आणि नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.